हाय फ्रेंड्स, Jyoti'srecipemarathi तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उडदाच्या डाळीचं डांगर कसं बनवायचं. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. खूप मस्त होते, तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा, इथे मी बिना सालं काढलेली डाळ घेतलेली आहे, उडीद डाळ, ते घालून घेऊया. आता आपण हे छान असं बारीक गॅसवरतीच आपण भाजून घ्यायचे आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला छान अशी तपकिरी कलर येईपर्यंत छान अशी भाजून घ्यायचे आहे. आपल्याला जास्त काळपट करायचे नाही, मस्त असं भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही लागत डाळ भाजायला, त्यामुळे बारीक गॅसवरच आपण खमंग अशी भाजून घेणार आहे. म्हणजे आपले डांगर खूप मस्त लागेल. करपले तर अजिबात चांगलं लागणार नाही डांगर, त्यामुळे आपल्याला छान असे डाळ बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहे. बघा, इथे मी छान अशी डाळ भाजून घेतलेली आहे, बघू शकताय, छान अशी भाजून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहे आणि ही डाळ आपण आता हे थंड करून घ्यायची आहे. डाळ हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया.
बघा, थंड झाल्यानंतर मी उडीद डाळ इथे मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण याचं पीठ करून घ्यायचं आहे. बघा किती छान असं बारीक पीठ मी इथे करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला चाळायची अजिबात गरज नाही, खूप छान होते बारीक. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर तुम्ही चाळून परत राहिला असेल तर मोठं तुम्ही परत फिरवू शकता. बघा, इथे मी एका बाउलमध्ये 3 ते 4 चम्मच पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेणार आहे. बघा, आपल्याला यात कांद्याचं प्रमाण जास्त वापरायचं आहे. मस्त असं मी इथे 1 वाटी बारीक चिरलेला कांदा वापरलेला आहे. ह्यामध्ये मी इथे कांदा लसूण मसाला घालत आहे, लाल तिखट आहे ते सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आता खूप छान लागते हे चवीला डांगर, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. बघा, मस्त असं मी इथे छान असं मळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने हे आपल्याला डांगर बनवायचं आहे, बघू शकताय.
किती मस्त असं झालेलं आहे. आता यामध्ये अजून तुम्हाला पातळ करायचं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून पातळ करू शकता. तर ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. खूप छान लागतं चवीला, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आता ह्यामध्ये मी गरम तेल घालणार आहे. तुम्ही थंड तेल घातलं तरी चालेल, पण गरम तेलाची फोडणी खूप मस्त लागते. बघा इथे मी गरम तेल करून यामध्ये 2 चम्मच गरम तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये मी मस्त असं जास्त कडकडीत करायचं नाही, नॉर्मल गरम करायचं आहे आपल्याला. खूप छान होतं आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. बघा मस्त असं आपलं डांगर तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आणि Jyoti'srecipemarathi YouTube चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.